मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे जंगलातील विविध प्राण्यांचा आहार कसा ठरतो, काय ते बघूया. सिंह गवत खात नाही, याचे कारण त्याच्याजवळ गवत पचविण्याची शक्ती नाही. गवत, झाडपाला वगैरे पचवण्यासाठी खास पचन व्यवस्था लागते, मांसासाठी नाही. काही माणसांकडे बघून वाटते की ही फक्त खाण्याकरता जगतात. उलट जगण्याकरता खाण्याची गरज प्रत्येक माणसालाच नव्हे तर सजीवाला आहे. क्षुधेने सर्वच प्राणी व्याकुळ होतात. क्षुधाशांतीने त्यांना बरे वाटते. भुकेला प्राणी अन्न मिळविण्यासाठी जंग जंग पछाडतो. भुकेला प्राणी अन्न मिळविण्यासाठी जंग जंग पछाडतो. उत्क्रांतीमध्ये त्यांच्या मेंदूची अपरिहार्यपणे अशी रचना झाली आहे, ज्याला भुकेची पोटतिडीक जाणवत नाही, ज्याला भुकेची पोटतिडीक जाणवत नाही तो प्राणी खंगून मरणारच. प्राण्यांचा आहार ठरतो दोन गोष्टींनी, गरज आणि संधी. सिंह म्हटला की तो शिकारीचे मांसच खाणार. सिंह म्हटला की तो शिकारीचे मांसच खाणार. भूक लागली म्हणून तो गवत खाणार नाही. Very good. या संस्कृत वचनात वास्तवाचे वर्णन आहे, पण तसाच सिंहाच्या शिकारीबद्दल कौतुकाचा भाव आणि गवत चरणाऱ्या प्राण्यांबद्दल तुच्छता असे पण आहे का? असल्यास ती छटा पूर्ण अस्थायी होय. सिंह गवत खात नाही याचे कारण त्याला ते अपमानास्पद वाटते असे नसून त्याच्याजवळ गवत पचविण्याची शक्ती नाही हे होय. म्हणून मग सिंहाला गवत आवडतही नाही. कुत्रे गवत खातात, ते पचत नाही, उलटीमधून बाहेर पडते. त्याचवेळी पोटातील इतर न पचलेले पदार्थही बाहेर पडतात. तोच गवताचा उपयोग. सर्वसाधारणपणे गवत, झाडपाला वगैरे पचविण्यासाठी खास पचनसंस्था लागते. खास पचनसंस्था लागते, मांसासाठी लागत नाही. खरे तर गाई, म्हशी या शाकाहारी, पण मांस, हाडे वगैरे पदार्थ बारीक करून आंबोणात मिसळल्या गाई म्हशी विनातक्रार खातात व पचवतातही. उंट कडुलिंबाची पाने पचवू शकतो. जिराफ काटेरी वनस्पती रिचवतो, तर सशाला मात्र कोवळे गवतच खावे लागते. वाळवी जवळ वटलेले लाकूड पचवण्याची क्षमता आहे. मोठमोठी हाडे फोडण्याची ताकद तरसाच्या जबड्यात आहे. म्हणून इतर शिकारी प्राण्यांना सावजाचा खाता न आलेला भाग तरसाला उपयोगी पडतो. Very good. संधी मिळाली तर रानडुक्कर मांस खाते, तर अस्वलाला मध हवा असतो. एरवी बोरेही चालतात. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.